मुंबईतील विधानभवन परिसरात अलीकडेच झालेल्या हाणामारीच्या घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना अधिवेशनादरम्यान घडल्यामुळे त्याचे पडसाद उमटणे स्वाभाविक होते. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील आरोप प्रत्यारोपांच्यामुळे या घटनेला अधिकच राजकीय रंग प्राप्त झाला आहे. या प्रकरणात hrishikesh takale नावाच्या व्यक्तीचे नाव समोर आल्याने राजकीय वर्तुळात त्याची पार्श्वभूमी आणि संबंध याच्यावरती चर्चा सुरू झाली आहे. ही घटना केवळ एक किरकोळ हाणामारी नसून राजकीय कार्यकर्त्यांच्या वर्तनाबद्दल आणि त्यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीबद्दल अनेक प्रश्न निर्माण करत आहे. नेमका हा hrishikesh takale कोण आहे? विधानभवनाच्या लॉबीमध्ये येऊन तो कसा काय हाणामारी करू शकतो? त्याची पार्श्वभूमी काय आहे? तो कुठून आलेला आहे? तो कुणाचा माणूस आहे? असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत. या सगळ्या प्रश्नांचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत पब्लिक माईकच्या आजच्या खास व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic. hrishikesh takale हा gopichand padalkar यांचा कट्टर समर्थक म्हणून ओळखला जातो. राजकारणात कट्टर समर्थक म्हणजे असा व्यक्ती जो आपल्या नेत्याच्या प्रत्येक निर्णयात, आंदोलनात आणि मोहिमेत पूर्णपणे सहभागी असतो आणि त्याला पाठिंबा देतो. टकलेच्या बाबतही हेच दिसून येते. तो पडळकरांच्या सार्वजनिक जीवनातील प्रत्येक महत्त्वाच्या प्रसंगात त्यांच्यासोबत असतो. कोणत्याही आंदोलनात, प्रचारात, सभामध्ये किंवा दौऱ्यात तो पडळकरांच्या सोबत दिसतो. ही त्याची ओळख इतकी घट्ट झाली आहे की पडळकर जिथे असतील तिथे टकले असण्याची शक्यता गृहीत धरली जाते. याच निकटच्या संबंधांच्यामुळे तो अधिवेशनासाठी मुंबईत आला होता आणि विधानभवन परिसरात घडलेल्या वादामध्ये त्याचं नाव समोर आले. त्याच्या या भूमिकेमुळे पडळकरांच्या राजकीय प्रतिमेवरही काही प्रमाणात परिणाम होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्याने जो काही राडा केला तो राडा महाराष्ट्र गाजवून सुटला. hrishikesh takale हा सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील पाचवा मैल येथील रहिवासी आहे. ग्रामीण भागातून येऊन तो राजकारणात सक्रिय झाला. गेल्या काही वर्षापासून त्याने पडळकरांच्या कार्यात स्वतःला पूर्णपणे झोकून दिले. त्याचा सहभाग केवळ उपस्थितीपुरता मर्यादित नाहीये. तो पडळकरांच्या विविध सामाजिक आणि राजकीय उपक्रमांच्या मध्ये सक्रिय सहभाग घेतो. गावागावामध्ये किंवा शहरातील कार्यक्रमांच्या मध्ये तो पडळकरांच्या विचारांचा प्रसार करतो आणि त्यांच्यासाठी जनसंपर्क सुद्धा साधतो. त्याच्या या सक्रिय सहभागामुळे त्याला स्थानिक पातळीवरती एक पडळकरांचा माणूस म्हणून ओळख मिळत आहे. हा पडळकरांचा माणूस म्हणून ओळखीत आलेला ऋषिकेश याची पार्श्वभूमी ही काही साधी नाहीये. टकले केवळ एक राजकीय कार्यकर्ता सुद्धा नाहीये, तर हिंदुस्तान शिवमल्हार संघटना या स्थानिक संघटनेचा तो सांगली जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा कार्यरत आहे. ही संघटना स्थानिक पातळीवरती काही विशिष्ट सामाजिक किंवा राजकीय मुद्द्यांच्या वरती काम करते. मात्र टकलेच्या बाबतीत या संघटनेच्या माध्यमातून तो काही ठिकाणी वादग्रस्त घटनांच्या मध्ये सहभागी झाल्याचा आरोप आहे.
याचा अर्थ की संघटनेच्या नावाखाली त्याने काही अशा कृती केल्या असाव्यात ज्यामुळे वाद निर्माण झाले आहेत किंवा कायदेशीर गुंतागुंत झाली. अशा संघटना अनेकदा राजकीय नेत्यांशी जोडल्या जातात आणि त्याच्या माध्यमातून स्थानिक पातळीवरती प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. टकलेच्या या दुहेरी भूमिकेमुळे त्याच्यावरती आरोपांना अधिक गंभीर स्वरूप प्राप्त होते. त्याच्यावरती अनेक गंभीर असे गुन्हे सुद्धा दाखल आहेत. hrishikesh takale याची गुन्हेगारी पार्श्वभूमी अत्यंत गंभीर आहे, ज्यामुळे त्याच्या विरोधात अनेक कायदेशीर सुद्धा प्रश्न उपस्थित आहेत. सर्वप्रथम 2013 साली त्याच्यावरती नोंद झालेला पहिला गुन्हा. 2013 मध्ये पलूस पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावरती मारहाण आणि गंभीर दुखापतीचा गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा दर्शवतो की त्याला हिंसक प्रवृत्तीचा इतिहास आहे. गंभीर दुखापत म्हणजे मारामारीत एखाद्या व्यक्तीला गंभीर किंवा शारीरिक इजा पोहोचवणे, जे भारतीय दंड संहितेनुसार एक गंभीर गुन्हा मानला जातो. इतकंच नाही तर 2021 मध्ये भिलवडी येथे त्याच्यावर आणखीन एक गंभीर गुन्हे दाखल झाले. यात विनयभंग, सरकारी कामात अडथळा, मारहाण आणि हाफ मर्डरच्या प्रयत्नाचे गुन्हे समाविष्ट आहेत. विनयभंग हा गुन्हा स्त्रियांबद्दलच्या गुन्ह्याशी संबंधित आहे, तर सरकारी कामात अडथळा म्हणजे सरकारी कर्मचारी आपले कर्तव्य बजावत असताना ज्यांना अडवणे किंवा त्यांच्यावरती हल्ला करणे. त्याने जीव घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता, जो अत्यंत गंभीर गुन्हा आहे. या गुन्ह्याच्या मालिकेमुळे त्याची गुन्हेगारी प्रवृत्ती अधिकच स्पष्ट होते आणि राजकीय वर्तुळात अशा व्यक्तींचा सहभागाबद्दल चिंता व्यक्त केली जाते. या सर्व तपशिलांच्या वरून hrishikesh takale हा केवळ एक सामान्य कार्यकर्ता नसून ती ओळख एक गंभीर गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे हे स्पष्ट होते. विधान भवनातील घटनेमुळे त्याची ही पार्श्वभूमी पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. hrishikesh takale त्याचबरोबर Nitin Deshmukh यांच्यासारखी लोक इथल्या नेत्यांच्या समवेत त्यांचे राईट हँड किंवा त्यांचे सक्रिय सहभाग असलेले मुख्य कार्यकर्ते म्हणून काम करणे हा समाजासाठी धोका नाही आहे का? आपण जो नेता निवडून देतो, आपण जो आमदार निवडून देतो, तो आपलं काम करण्यासाठी निवडून दिलेला असतो. मग त्याचे जे प्रमुख कार्यकर्ते असतात तेच जर असे गुन्हेगार निघाले तर मग समाजाने कुठली शाश्वती घ्यावी की इथले नेते सुद्धा सामान्य असतील? अशा अनेक प्रश्नांनी सध्या महाराष्ट्राची राजकीय पार्श्वभूमी प्रचंड गुरफटलेली आहे. अशाच सविस्तर माहितींच्या व्हिडिओसाठी आणि सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा Public Mic. Public Mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आठवणीने तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका.